अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
अरे अन्या, ते ढेकळं फोडून घे म्हणाव.
हा घेतो सगळं, घेतो घेतो मालक, घेतो मालक, सगळं फोडून घेतो.
काय आणि खोरं पण पूर्ण भर म्हणाव. काय पटापटा पटापटा उरकून घ्या.
हा घेतो. कुठवर घ्यायचंय मालक?
मजूर लावा कामाला तिथपर्यंत घ्या पर पुढं.
तिथपर्यंत का?
हा
ठीक आहे ठीक आहे.
येड्यागत फास्ट काम चालवा.
हे ढेकळं सगळे काय ठेव ढेकळं काय करायचं नाही ना, ठेवायचं नाही ना?
हा मातीचे किती ट्रिप झाले ना?
मातीचे आता गेलेत चार डंपर गेलेत.
चार डंपर गेलेत का? आणखी चार हवा मागवायचं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे.
काय माल कमी पडला नाही पाहिजे.
हे सगळे हवा करून घ्यायचं ना?
हा ते पुढे जाऊ दे मला जरा जेसीबी.
ओ पुढे जाऊन द्या काका.
हा इकडे आण्या, त्याच्या मागे पळायची गरज नाही तुला.
बोला सर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
हा पटापटा उरकून घ्या चला.
ठीक आहे ठीक आहे.
हा हे ढेकळं बिकळं पूर्ण पॅक करा.
हे ढेकळं काय ठेवायचे नाही ना अजिबात?
खोर खोर चांगलं भरायचं म्हणा.
ठीक आहे ठीक आहे.
काय मी चाललो जरा खाली भट्टीकड, जाऊ का?
हा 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 ठीक आहे. ओके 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 साहेब, ओके.
इथं थांब जरा. हा
ह्या गारठ्यामुळे आहे ना काम करायला नको वाटतंय,
हे गड्या गारठ्याचं काही नाव घेऊ नको. सकाळचं गारा वाढायचं म्हणा जेव्हा येते, अरे गाढवा आणि माती वाडा सुखाच आहे का?
त्याशिवाय पर्यायच नाही आपल्याला.
लोक काही म्हणायचं काय मला खरं.
अरे संजू भाऊ <laughs> मस्त
राम राम.
या या
गप्पा चालल्यात.
चालला होता आता सकाळ धरणं काय काय झालं काय काय राहिलं ते चालला होता विषय आपला बसून बसून.
बर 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 बर
कामाधंद्याच्याच गप्पा चालल्यात. ए राणे, ते छान बरं एक कप बावला,
काय लेबर वगैरे काम कसं काय चालू आहे?
मस्त एकदम चाललंय, काय
होय
एकदम एक नंबर, काही अडचण नाही.
अडचण नाही.
काम बिम सगळं व्यवस्थित चाललंय, फक्त काय होतंय गारठ्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय कामाचा, नाही तर एक नंबर चाललंय काम सगळं.
बर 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 बर. संजू भाऊ आता इथं कोण नाही, वहिनी ता दिलीपराव तुम्हीच आहे, बरोबर ना?
हम्म
मला एवढंच सांगायचंय, तुम्ही ह्या नात्यानं माझे साडा भाऊ, बरोबर? जरा वाईस पेन बी थोडं मापात ठेवावं, हा, कारण लेबर बी आपला फायदा उचलतंय वहिनी, बरोबर का नाही? काय तुम्ही नात्यानं असल्यामुळे मग काय मला काय बोलता येत नाही.
नाही पण पियतच नाही, कधी लय कटाळा आला तर एका दिवशी होतं थोडंफार.
काय प्या की संध्याकाळी प्या कामावर आल्यावर, पण कामावर तमाशा करू नका मला म्हणायचंय.
मी आव मी आहे की कसं टेन्शन घेताय?
हा
नाही ना,
बरं ते जाऊ द्या, मयुरी बरी आहे का?
मयुरी चांगली,
या घेऊन एखाद दिवशी.
अहो सारखी आठवण काढते, ताई कशी आहे, दाजी कशी आहे, ताई कशी. मी म्हणतो मस्त आहे ते, करतेत काम वगैरे. तिला बी वाईट वाटतं ना. हम्म वाईट वाटतं तिला.
नाही पण लग्न झाल्यापासून एकदा पण आणली नाही मयुरीला तुम्ही.
काहीतरी कोंबडा बिमडा कापा की तशी येते तर वैतावा ते.
अहो का पाहिल की
<laughs>
हा तुम्ही बोलवणच म्हणल्यावर कवा यायची ती?
यायला तर पाहिजे ना ते. हा अहो लय वेळा बोलवलंय,
नाही नाही दिलीपराव तसं काय नाही, साडूभाऊचं खूप मन मोठं आहे.
तसं नाही आता तुम्ही आहे नातले, तुमच्यामुळे मला दोन घास मिळतील.
हम्म नाही तसं नाही काय,
हो
हो
खाण्यापिण्याचं काय वाईस कुठं थोडंच असते तेव्हा.
तुम्ही गप्पा की वहिनी दोस्तासाठी जीव देईन मी.
हम्म
हो.
हं.
मग
नाही जोडी चांगली आहे बरं का तशी, एकूण मकाला आधार आहे म्हणा.
आमचं तसं आहे तेव्हा.
लय आधार, काय सांगायचंय तुम्हाला, इतका भारी आधार आहे ह्या दोघांचा एकमेकांना.
हा आहे ती करतेत काम. हम्म हम्म.
आता काय बघा की पाटापासून गारं वडायला घेतलं ना तर ते पूर्ण करू कुठं हालतच नाही ती.
त्यांना हाय माहीत त्यांना.
काय दिली प्रॉब्लेम मग असे फोन केला वाटतं, पैशासाठी काय अडचण होती का?
अहो ती मला एक दोन हजार रुपये जास्त द्या ह्यावेळेस.
बर देतो की.
काय झालंय थोडी अडचण आहे. म्हणजे कसं होतंय मागच्या वेळेस काही पैसे पुरलं नाही तर आता ही दिवाळी होऊन गेली त्याच्यामुळे कडकीत आहे जरा मी थोडे चार रुपये.
हम्म. दिलीपराव मी तुम्हाला सांगतो, पैशाची काळजी करायचं कारण नाही.
हम्म, हम्म.
संजूभाऊला माहिती, संजूभाऊ बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
फक्त मला भट्टीवर तमाशा नाही पाहिजे, राडा नाही पाहिजे आणि माझं नाव कुठेतरी खराब नाही झालं पाहिजे.
अजिबात नाही, मी आहे की इथं. अहो संप माझा दोस्त आहे राव.
अहो तुमचे दोस्त पण माझे साडू भाऊ आहेत ना,
अहो ते तर अहो तुम्ही तर घरातला आला की, पण मी तरी
मग
अहो
कसं बायबल होऊन देईन?
अहो लोक उद्या म्हणते ना चेअरमनचा साडू कसं काय असं.
तुम्हाला सांगते, ही दोघं चांगली काळजी घेतात बघा, तुमचं नाव कमी
हा
अहो घेतोय
होऊन देणार नाही, तुमचं काम क्लिअर
नाही नाही वहिनी
मग हायच आम्ही तसं.
होणार.
करतेत व्यवस्थित. बरं ऐका, पैशाचं करतो नियोजन मी, मी पुढं चाललोय जरा, माल लावला ना सकाळी भट्टीचा,
बर बर बर. हा हा वा
लावलाय लावलाय हो
हा तेवढा बघून जातो आणि घ्या काळजी मग.
काळजीच करू नका. हा बघा बघा.
हा संजू भाऊ,
हो हो
हो शंभर टक्के.
हो चल येऊ का मग?
बरं या या तुम्ही आता वेळ हा उशीर झाला.
हो या,
हो हो ठीक.
या बघ आल्यावर मयुरीला घेऊन.
उशीर बी झालाय
हा येतो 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 येतो.
आणि काळजीच करू नका बघा, चिंता करत राहा फक्त हे दोघं असल्यावर.
ओ वहिनी तुम्ही मध्ये मध्ये कशाला करत असता हो?
बरं का. ऐक ना, ह्याच्यामुळे तू मार खाते बघ.
हा
काय केलं आता?
काय गरज आहे मध्ये मध्ये बोलायची? हा
आणि काय खोटं बोलले मी?
काय खोटं बोलाय का?
काय खोटं बोलले?
आमची इज्जत चव्हाट्यावर मानता का?
आणि इज्जत काय तुम्ही चार चार वेळा म्हणता त्यांना काळजी कर नका आणि काळजी कर नका, चिंता करायला लावताल की तुम्ही जास्त.
अगं तुझ्यामुळेच पिणं वाढतंय असल्या बोलण्यामुळं.
मग अरे हा धोपट एखादी शिकवत रे का?
हा जा स्वयंपाक कर, जा जाऊन,
चल काय का तू असले मी असे उचलून सापटली असती. चल
लाज वाटते का काय बी शिकवायला दुसऱ्यांना, बायकांना मारा.
चल नाईन्टी नाईन्टी मारू मरत तिकडे कटाळा आला मला.
जा स्वयंपाक कर लवकर.
काहीतरी का अंडे बिंड्याचं करा वहिनी कालवून येतो माघारी.
थांबला का दिलीपराव? चप्पल तरी घालू दे.
चल इथं एक तर वाईट आलाय.
मला एकट्याला काय काम होईनाय. हे मालक तर लय बेकार आहे, आला बेल तर खवळायचा मला. आणि हे तुका सारखं दोन दोन मिनिटालाच उसत पळतोय. काम तर लय पडलंय. मला मालकाची भीती लय वाटते. येण्याचं टायमिंग झालंय मालकाचा.
ए यार मांड्या, अरे झालं नाही काय सकाळपासून?
हा मालक, अरे झालं की मी एकटाच आहे.
तू काय कुठे गेला?
तो काय सारखा दोन दोन मिनिटाला उसत पळतोय.
त्याच्या मायला तुम्हाला पैसा जास्त झालाय.
रात्री काय जर आबा गबा खाल्ले ते दोन दोन मिनिटाला पळतोय, बाटली घेतोय पळतोय, बाटली घेतोय पळतोय.
अरे लका तुम्हाला पगार दिला ना ह्याच सुचत नाही किती खावा आणि किती नाही. तू केला आवाज दे.
ए तुका
हे बघ हे बघ, हे आला हे आला.
हो का आला?
कुठे गेला रे तू?
अहो हा काय गेल तू सात वेळा झाले सकाळपासून हा काय जायचं
हा इथं काम कर, पैसा दिला फुकट नाही, हाग नंतर
करतो की.
ए उचल तुका चल.
काम कर इथं.
यार उचल केला का? हा
अहो मालक, काय झालं, रात्री मटण खाल्लं म्हणून ते पोटात कळ मारते.
तोंड जास्त वाढवू नको, तू काम कर.
अयो, पोटात लय दुखत. अयो
सांगू का तुला? हा माल द्यायचा मला समोर.
अयो,
त्या मायला मी मी इकडे तिकडे गेलो ना तुम्ही ही नाटकं करताय का रे?
ए, उचल तू का लवकर चल.
हे सगळं कंप्लीट झालं पाहिजे येऊस तर.
हो आज आज होईल, आज होईल.
हा चार चार
बर मालक, बाटली द्या की, हागाय जायचं. अयो, पाय धरतो अहो.
ते मी येऊस तर पूर्ण उरक.
अहो हागाय जायचंय तर खोटं नाही बोलत.
चल. हा ही बाटली नाही, दगड घेऊन जा. चल, तुला बाटली ठेवली ना बार बार जाशील तू.
हागाय शपथ हागाय लागले राव. दे दे की बाटली.
दगड वापर जा. तुला मी जेवढे जेवढे आश्वासनं दिले होते तेवढे तेवढे मी खरं करून दाखवले. तुझ्या नावावरती प्रॉपर्टी करतो म्हणलं होतं, बरोबर? तर हीच ती प्रॉपर्टी आहे आणि ह्याच्यामध्ये जे चाललंय हे मयुरी वीट कारखाना ह्या नावानं तुझा प्रोजेक्ट चाललेला आहे.
होय का?
हां, आणि पंचक्रोशीमध्ये खूप रिस्पॉन्स आपल्याला भेटतो, आपलं नाव अगोदरच आहे त्यामुळे. आणि तुला मी वचन दिलं होतं की आयुष्यामध्ये तुला खुश ठेवीन आणि राणी बनवून ठेवीन, ते असं करून ठेवलंय. कसं वाटतं तुला?
छान आहे.
हां हां
होय हो, माझे ताई आणि दाजी इथंच कामाला आहेत ना?
हो, तुझी ताई आणि दाजी इकडेच कामाला आहेत.
होय ना?
हां,
काळजी घ्या तिची.
अगं वेडी आहेस का तू? अगं तुझे दाजी आणि तुझी ताई तेवढेच माझे आले ना. हां,
हो, पण तिचंच लय वाईट वाटतं. तिच्या नशिबाला सुख असं काही नाहीच.
अगं मी अगं तू काळजी करू नको, त्यांना कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाही मी. आणि लेबरचं सगळं मॅनेजमेंट त्यांच्याकडेच आहे. आता तुझी ताई काम करते, माझा बी जीव तुटत असेल ना? हां, तुझं म्हणजे माझं वेगळं आहे का काही? असं नाही, मी कधीच वेगळं मानलेलं नाही आणि त्यांच्या गरिबीवरती मी कधीच नाव ठेवलेलं नाही त्यांना. सतत त्यांना पैशाची आर्थिक मदत असेल, कुठलीही असेल, सतत करत राहतो. आणि माझ्या सुपरवायझरला पण सांगितलेलं आहे की बाबा ह्यांना कुठल्याही गोष्टीत कमी पडू देऊ नको तू. शंभर पन्नास पाचशे एक हजार जे मागल ते दे खायला. अगं मला पण खूप वाईट वाटतं, पण काय करणार का? हां
त्यांची तेवढी दारू सुटली पाहिजे, मग सोन्याचाच संसार आहे तिचा.
करणार अगं मयुरी त्यासाठी.
तुम्ही बघा तेवढे प्रयत्न करा.
अगं भावनिक होऊ नको ग. हां, एवढं काय झालं तुला भावनिक व्हायला? अगं तू मालकी नाही आणि तुझी सख्खी बहीण आहे. हां, माझं नाही का कोणी?
हो पण.
हां, काळजी करू नको, चल पुढे बघूया. हं? काळजी अजिबात करायची नाही.
अरे सांग बा, नुसतं गलासच ठेवलं तिथं.
हा,
नका बटी बिटी घरीच लावली काय?
काय डोकं आवट आहे काय?
आता हांडा दिसतोय तिथं म्हणल्यावर काय?
हीट बट्टी ही इथं काय दारूची बट्टी बसावतो का?
मग ही कशासाठी? ह्याच्यात काय वाटायचं काय?
आहे ना, आहे की.
अरे वा वा वा, कामा सांगा बेंगायचा
काय दिसत नाही, दिसतंय का? फड
आमच्याच हसते का? दाखव आता त्याला बी माहिती लागते, ही काय कोणाचं बी काम नाही.
बस का? हा काय हावरा माणूस आहे ह्यो.
ओके ओके, बस बस बस.
बस की परत काय एकदम पिऊन काय करायचंय
नाही
तुम्हाला? काय बाबा खांबेचे खांबे आणताय.
सांडल टोपण लावायचं नाही. हा
येस.
यस,
अयो हे काय कसलं आहे बाबा, हे कसला आहे?
नाही कडक माल आहे, कडक, एक नंबर आहे, एक नंबर.
लगा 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 ह्याने तर फार मुंगेच आणले का मला. काय बाबा साडूचा पैसा आहे, आम्हाला इथं फुगा येतोय काम करू करू.
हा
हो तुम्ही इथं बटी प्यायला काय आणि घरी प्यायला काय? होय पैशावाला साडू आहे.
तसेच काय आहे तो बरं का दिलीप, साडू नाही काय नाही, आपल्याला काय घेणं देणं नाही साडू जण कोणाचं.
हं हम्म ला लगेच चढतोय लगा, भारी दिसतोय हा.
एक नंबर माल आहे बरं का.
हम्म
सकाळी गपचिप नाईन्टी मारली होती,
मला सोडू.
पाट पाट उतारा मारलाय.
हा पहाटे म्हणल्यावर नसेल मी जाग्यावर.
हम्म. आणि
यायला काय खरं नाही गड्या याचं.
बरं का ऐक ना, ते साडूचा विषय सारखं सारखं घ्यायचं नाही माझ्यापाशी.
आला का मोठा साडू तुझा मेहुणी, ते काय अवघड आहे.
ऐक
पैसे किती देतोय तो? आम्हाला काम करून देणार टाइम उचल माहिती देत नाही.
ऐक ना, ते त्याच्या घरचा मोठा, आपल्याला काय करायचंय, आपल्याला इथं कष्टच करायचंय.
हे समज तसं नाही, आता ते चालू आहे. हा तुम्हाला काम सांगतोय का तो? तुम्हाला पाहिजे तेव्हा क्वार्टरला पैसे देतोय, उचले देतोय आणि आम्हाला काम करतोय का तो?
बरं का, लग्नाचं आपण लावून दिलं फट्ट्याने. आणि तो काय मला काम सांगतोय, काम सांगितलं ना तुमचाच करतो.
प- पैसे काय असं उधार दिलं का उचले देत लग्न लावायला?
काय लग्न लावा नाही, माझी स्वतःची मिळवणी दिली मी स्वतः त्याला.
मग मिळून काय?
मग कोण आहे याला झाला काय दिलीप, दारू चढले काय तुला?
हम्म?
अय बरं काय करायचं, पटकन घ्यायचं, कोणतरी येईल तो साडू आलो अजून परत बडबड बडबड कर.
ए बाबा तुझा साडू आम्हाला सेवा घालून तुम्ही आहे साडू साडू आणि मला काय बोलला तर मी चुसन करशील का?
हा नाही
करशील का सण? माझ्या दोस्ताला बोललो मी तरी काय गप्प असा इथेच डोक्यात घालेन म्हणजे बक्कनी काय.
काम करायचं का नाही
मग माझ्या जोडीदाराला आणलं मी गप्प बसून का?
तुम्हाला? काय मारायचं टाप आहे?
मग तुमचे मेहणे मग तुम्ही चालेल ना तुमचं, पण आम्हाला काय कुठंच आणणार ना बाबा तो.
नाही नाही मी आहे ना,
आलं का काय वासना प्यायला काय सगळं
आहे ना दिलीप, मी असल्यावर आहे ना, तू अजिबात बेऊ नको. कोण काय करतोय बघू.
तर कसली आणली बाबा हे दारू, मला उठाय बी नाही.
जायचं
थोडी वाट बरं.
घोडी काय जास्त घे.
त्याचा आहे साडूचा पैसा आहे बाबा. बस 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 बस. साडूचा पैसा आहे तुझा.
काय बाया, हे वैताग या नवऱ्याने उचल घेऊन फेडायची म्या आणि पिऊन घालवायची नवऱ्याने. हा कवर ही नशिबाला फेडायचं येतंय काय माहिती. जरा सुद्धा काळजी नाही. दोन पाट्या टाकू लागावं, हे भुसा गोळा करायचा पडलाय, पहाटपासून उठून काम करायचं भट्टीवर, वरनं खायात लगेच येणार.
काय एकटेच बडबड करते तू?
काय करू बडबड नाही करून तर.
कसलं ग ताई ऊन लागतं या. ठेव की आता मी आली ना.
अगं करू दे की काम, मला एवढं हे मलाच करायचंय मयुरी.
पण मी आली ना. हो पण मग तुला भट्टी कोण काय म्हणतं का लगेच?
अगं नाही म्हणलं तरी पण आता तुझ्या नवऱ्याची उचल आहे, माझ्या नवऱ्याने घेतलेली, ती फेडाय नको का?
मग काय माझा नवरा तुला काय म्हणला का उचलीच?
नाही म्हणलं मग कवर ठेवायची आता फेडाय नाही नाही बस बाई थांब, बोल की काय म्हणती.
ये इकडं, ये इकडं साईडला ये. तू ये इकडं साईडला.
अगं हाय हाय ओकेतच हाय, बोल की काय म्हणती.
हा ये. नाही काय, कशी आहे तू?
कशी आहे? बरी आहे आता, अशीच आहे दिसते अशी, काम धंदा नशिबाला आमच्या आलंय, तुझं नशीब तरी चांगलं आहे बाई आपलं, राहा चांगली.
मी हाय चांगली, पण तू पण कशाला वत वत करते जास्त? तुला भट्टी कोण काय बोलतंय का?
अगं बोलत नसलं तरी काम करावंच लागणार आहे ना.
हो काम
नाही काम केलं का तुझा नवरा आम्हाला फुकट पैसे द्यायचा आहे का?
ती बघते मी फुकट द्यायचं का व्याज द्यायचं का कसं द्यायचं ती. तू कशाला एवढी काळजी करते या?
काय बघते काय बघते तू, करावं तर लागणार आहे ना काम.
हो करावं लागणार आहे.
नशिबाला आलंय तर करू दे आम्हाला बी आपलं. तू चांगली राहा आणि त्या नवऱ्याला सांग जरा लय प्यायला पैसे देऊ नका म्हणावं त्यांना.
अगं प्यायला पैसे दिले तर काय हिशोबात धरतात होय तवा?
अगं पण इथं माझं बारा वाजता की काम करा ना माणूस, ते पिऊन पडतंय सारखं, प्यायला पैसे दिलं म्हणून काय.
मग तू सांग की समजून पिऊ नका दाजींला म्हणून.
आता माझं निम्म आयुष्य गेलं बघ. तू बघती ना बारक्यापणापासून तर तुला कळतंय असं तर आहे ना.
हो पण बरं जाऊ दे, तू नको पैशाची काळजी करू.
मग
जसं जसं होईल तसं तसं पैसे दे.
जाऊ दे, तू आहेस ना बरी?
हो मी बरे
ऊन लागते कशाला यायचं उन्हात आता?
लागतंय मग तुझ्याकडे यायचं म्हणलं ना मग तू येते का माझ्या घरी?
आता सवय मोडली, सवय मोडली ना उन्हाची.
हा असं.
आहे का चांगलं सांभाळते का चांगला नवरा?
हो
केलंच मनाने, दिलं दाजीने बी करून, पण हाय ना बरं आता.
तू करून दिलं म्हणून तर हाय बरे.
अगं हाय आता काय तुझ्या पुढे जाता येतंय का आम्हाला तरी?
आपण तरी सुद्धा तुम्ही नाही म्हणलं असतं
पण झालं माझ्यावाने आलं नाही तुला करायचं ते बरं झालं, नाहीतर ही पेताड बघितलं ना कवा एक दिवस सुख नाही जीवाला. जाऊ दे, जा घरी आपली, येईल मी एका दिवशी आता घरी.
मग चल की आत्ताच आपण बसू सावलीला.
सुट नका सुट्टीच्या दिवशी येईन. मला हे काय एवढं टाकायचं एवढं सगळं गोड नाही जेवण मी दुपारी जा नाही नको, जा जा तू खाल्लंय ना काय सकाळी, जा मग जा, मी येईन परत मग एखाद दिवशी दाजीला घेऊन येईन.
जेवले का तू? चल की आपण जाऊ. हो मी खरं आहे.
हा खरं येते, जा जा जा, हाय ना तू चांगली, जा जा मी येईल. हा.
ए थांब थांब थांब, कुठे चालली?
घरी चालले का हो सावकार?
एवढ्या उन्हाचं?
हा मग ताईकडे आले होते.
ते कुठे गेला तुझा नवरा चेअरमन?
असतील की गाड्यांबरोबर.
अगं मला दिसला नाही तो.
काय काम होतं का तुमचं त्यांच्याकडं?
नाही त्याच्याकडे बी सगळ्या गावाकडे माझं तर काम असते. आता तू वाटत भेटली, तुझ्या संग बोलून जावं म्हणलं.
बोला की.
पण एक मला पटलं नाही बघ.
काय?
काय या मातीवाल्या संग लगीन केले, काय त्याच्याकडे हायला काय ही मातीन बुसान ह्याच्यातच जायचं सगळं. हा
सावकार, ही मातीच आपल्याला सोनं देते.
अगं मला बघ, सावकार आहे सावकार. हा लय चूक केली बघ, लय चूक केली त्याच्या संग लगीन करून.
तुम्हाला काय करायचंय ते माझं मी बघते.
अजून बी वेळ गेलेली नाही. तुझी तयारी असली तर बघ, सावकार तयार आहे का बी अक्का पाया.
लाज वाटते का सावकार? आधीच तुमचे दोन लग्न झाल्यात आणि परत तुमचा
अगं मयुरी, त्यात काय लाजायचंय? हा हा दोन झाली म्हणून काय झालं? अजून चार करायची पावर आहे. माणसाचं शरीर म्हातार होत नाही, होतंय मन नाही म्हातार होत.
जे बॉय सांभाळा त्यांना जर कळलं ना तर अख्ख्या गावात तुमची इज्जत निघल.
अगे हे असल्या गोष्टी चार चौकात बोलायच्या नसत्यात. एकटी वाटल दिसली म्हणून बोललो, मला बी इज्जत आहे, गावचा सावकार आहे मी. हा
हो बघितली इज्जत किती आहे ते.
बघ काय ह्याच्याकडे आहे आली त्याच्या मागे लागून. हा हा सावकार ही असलं आता याला एकात घेईन मी सावकार त्या चेअरमना सकट सगळा.
मी उचललेलं पाऊल आहे माझं मी बघेन, आणि कसं असलं तरी तो माझा नवरा आहे.
हा बघ विचार कर, सावकार तयार आहे.
काही विचार करायचा नाही.
हा
तुमचं काय काम आहे ते त्यांच्या बरोबर बोलून बघायचं, माझ्याबरोबर काय बोलायचं नाही.
बर बर जातो आता. राणी कुठं आहे?
तिकडं हाय काम करते.
का वहिनी, संजीव भाऊ कुठे गेले?
कुठं पडला असते आता दारू पिऊन.
अहो हे सगळं तुम्ही अजून टाकलं नाही, मागचं हे सगळं राहिले.
अहो हे काय करते आता, एकटीच आहे करायला तर बसले नाही मी.
अहो मला चेअरमन येते ना आता, बोलते ना, मला सगळं काम करून घ्यायला लावलं होतं.
नाही नाही करते करते मी.
हा
अहो वहिनी, मला संजूभाऊ दिसलं नाही, कुठे गेल्यात नक्की?
काय मला माहित नाही बघा, सकाळपासून नाही ते.
अहो म्या फोड ना फोड घेतला अहो सगळं, पण कुठं दिसलंच नाही.
काय करायचं आता? हाय काय करते मी.
का गेल्यात गुत्या बित्या काय?
काय आता पडलं असतं कुठे पिऊन.
का भूक लागली, कधी सुट्टी करताय?
ही काय यायचंय आता, मस्त वाढू झालते. मयुरी बी येऊन म्हणली होती चल जेवायला, पण मी आले जातो हो पुढं हो.
नाही नाही, एवढं केल्याशिवाय नाही जायचं, हे सगळं करायचं.
बरं मी एवढं टाकून आले पाट्या, तू तवर पाणी हे आणून ठेव, मी येतेच तवर.
चल बर
हा हे करते.
वहिनीचं नशीब.
रानू वहिनी, अहो संजू भाऊ आणि ते दिलीप भाऊ दारू पिऊन पडल्यात. तिथं मशीन काम करतंय तर मशीनच्या टायरला दोनदा आडवा पडलाय.
आला का
आणि मी जर तिथनं नसतो गेलो तर आता त्याचं काय खरंच नव्हतं.
आपण वडून नव्हतं वय टाकायचं.
हा.
मी नेला ना त्या ढिगाऱ्या बसविल्यात तिकडे दोघं बी.
बघा वहिनी,
बघा काय नशा.
अहो सारखे माझ्याकडनं पन्नास शंभर सारखे घेऊन ये तरी आम्ही हिशोब धरत नाही.
अहो तुम्ही देता कशाला सारखं सारखं?
चेअरमन मला सारखे बघ, अहो सारखे येते, शंभर पन्नास घेऊन जाते, आम्ही हिशोब बी घेत नाही. चेअरमन मला बोलते सारखे.
चला पण आता आहे ते का बाजूला का पडतेले ते अजून?
हायत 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 सारखं त्या मशीन पशी येतंय ती.
चला वहिनी चला.
कोण आहे दुसरं?
ती दिलीप भाऊ नाही का देव पेताळा देव.
हम्म, वाजल्या बारा, आता ही उठतच नाही त्या दारूत ना. मी सांगते तुम्हाला, हे दिवस आणि रात्र ह्या दारूतच जाणार आहेत.
आपण वहिनी चला की बघाय तरी कमीत कमी.
पण लाज नसून आहे माणसाला जरा, घरी काय चाललंय काम धंदा.
चल चल चल.
हा आलेच मी.
अगं का ग लय दिवस वाईट आलं आणि काय गडबड चालली ही तुमची?
आला बाय सावकार, काय तुमचं? अहो ती कुठं दारू पिऊन पडल्या, तिकडं जायचंय ना, ती चालली गडबड माझी, एवढी चार पाच पाट्या टाकून जाय.
राणी लका सावकाराला सोडून या मातीत आणि बुशात आली इकडं. हा
मग काय करायचं आता? तुमच्या हिथं आलं तरी ही माणूस ही पिऊन असाच राडा करतोय, हिथं आलं तरी हिथंच काम करतोय.
सावकारानं लय सांभाळलंय. हा हे सरली काय
नाही नाही कशाला विसरतोय आम्ही आता? हो का, हिथं नसलं काम की आम्ही तुमच्याकडे येणारच आहे. हे सीझन वर काम आता इथं भट्टीचं माहिती आहे ना.
लका नवरा बायकोनं दोघांना मिळून त्या चेअरमनला गांडावला, बहीण दिली त्याला. हा लय चूक केली का राणे तू.
हे बघा तुमचं काय मध्येच आता ही बहीण दिली काय दिली काय, आता त्यांचं त्यांच्या नशिबात होतं ते झालं.
हा अगं बहीण दिली तशी घरात बसावं पाहिजे होती तुला.
मग काय कुणाला?
लावले भुसा गोळा करायला. या सावकारानं दोघीला सांभाळलं असतं लका तिथे.
अ सावकार सारखं बाजूला मला जायचंय, माझा नवरा तिकडे पडलाय, राहू द्या.
हा अजून बी येळ गेली नाही. हे बघ ऐक राणी, ऐक दोन मिनिटं, अजून बी येळ गेली नाही.
तुम्हाला काय उद्योग आहेत का दुसरं? तुम्ही निघा, बघू आमचं आम्ही.
बर बर तुला बघून घेतो राणी, ऐकाय सुद्धा तयार नाही वय. तिच्या आईला मयुरीच्या सावकाराला उलट बोलली काय, बघतो तिला. ए बारकाव, माझ्या उसात काय करतोय रे?
अहो सावकार लय अर्जंट म्हणजे कळ मारत होते आणि मी इथं चेअरमनच्यात कामाला म्हणून तुमच्या उसात हागायच गेलतो.
अरे लाज वाटते का? उद्या तोड्याची नगरी जातील की माघारी.
सात आठ नऊ वेळा गेलोय आणि तुमच्या उसाला बी तेवढं सोनखत आहे ना.
तुला नीट सांगतोय, ह्याच रानात नाचायचं त्या चेअरमनच्या ऊसात पाऊल टाकायचं नाही बांधाच्या खाली, नाहीतर सावकाराशी गाठ आहे.
अहो विषय काय आहे, ते चेअरमन आहे ना दवाखान्यात पण जाऊन द्याय ना म्हणून रात्री मटण खाल्लं त्याने जुलाबाने पार पाकडून गेलंय.
अरे तिथं हाकी बट्टी त्या बुश्यात ह्याच्यात. हा इकडं माझ्या रानात येतोय,
अ ते आ तिथंच खायचं आणि तिथंच हागायचं म्हणल्यावर कसं हो?
तिथंच हागायचं पाय मोडून टाकीन इकडं आला तर.
अयो अयो
हा त्या चेअरमन कडे बी जातो, बघतो कसं काय ते.
अ, येऊ का?
तिकडंच हागायचं, इकडं पाऊल टाकायचं नाही. आईला यांच्या नुसता वैताग झालाय.
लका धरा लका धरा लका धरा.
ए, कोण आहे?
धरा त्याला.
ओ सर, ओ संजू भाऊ, एवढं असते वय. अयो, उता बी याय नाही.
ए उचला की लका.
काय झालं?
काय वहिनी लय पेलत अहो काय.
ए,
आला का धरा की त्याला त्याला का धर की लका.
सोडा भाऊजी, भाऊजी सोडा तुम्ही बाजूला सारखं, मी बघते त्यांच्याकडे. सोडा आणि ह्यांना मी सोडा खाली बसू दे इथं. सारखं माग, सारखं माग. लाज लाज काय आहे का नाही? हा तुम्हाला तरी कळतं की काय?
ए,
वहिनी आम्ही काय त्यांचे नाही पेत,
चला.
त्यांची नाही पेत, आमची नाही पेत, काम धंदा सोडून तुम्हाला तर काय सोडलंय सगळं.
आमच्या किती कोण
ए झपाट्याचं बोलते का?
हा झपाट्याचं चलते करून तेवढंच येतं, काम ही करायचं कळतं का?
चल.
लगा संजूभाऊ तुला कळते बिळते का लगा? आम्ही तुझ्या मदतीसाठी आलो, तू सगळ्याला
हा
मारेल मग.
भांडतोय हा?
हा उचला येते का नीट नाटकी मारीन मग.
काय नाही काय.
चाला येते का? उठा येते का?
लगा जेसीबी खाली आडवा पडला होता का लगा?
अहो वहिनी, मग मी नसतो तर ही काय खरं नव्हत्या दोघाचं बी.
काय काय सांगतात?
अरे आम्ही मरून नाही तर काय करू, तुम्ही कोण रे?
मरू नाही तर काय करू, ती बाप आहे ते आहे आम्ही नाही.
हा
तुम्ही मरण्याच्या ह्याच्या आहे इथं बरोबर, पण का नाही आम्हाला वाटतं ना जगावा, लय उपकार आहेत आमच्यावर जगता येते.
तुम्ही का बसा,
काय ग बसा, तुम्ही तर काय सगळे सोडून देऊनच त्यांना पाजत बसलाय दिवसभर.
आम्ही पाच आम्ही काय बेका बेकार का जावा?
नाही भिकारी.
ए
हा ते पाहुणा देतोय पैसे, त्या मयुरीचा नवरा की हे बी बसताय पेत. आता मी
काय राव संजय भाऊ, तुम्ही दिवसभर सकाळी ज- उचल घेऊन गेला माझ्याकडनं, इथं तुम्ही झोपलाय.
ए आणि ए चुप.
आणि इथून पुढे मला विचारल्याशिवाय अजिबात उचल द्यायची नाही.
चेअरमन मला बोलतेत ना.
ए आणि तू जास्त शहाणपणा करायचं नाही काय? ए संजू भाऊ,
लगा सुजूभाऊ तुझ्या लगा मदतीसाठी येते तर तूच भांडतोय लगा सगळ्याला.
अहो
अरे ते मला साडून मी बघून गेल, तुम्ही कोण रे?
अहो चेअरमन मला कामाला ठेवलं ना चेअरमननी मला.
अरे मग कामाला ठेवलं मग.
तुम्ही थांबा, त्यांचा साडू आहे का नाही, पण माझ्या बहिणीचा नवरा आहे ना, मी बी सांगते आता त्याला, त्या पाहुण्याला
ए लय वाटा वाटा करू नको.
रुपया देऊ नका म्हणून. काय वाटा वाटा करू नको, काय उपयोग आहे का त्या दारूचा?
अहो सारखे उचल घेते, शंभर पन्नास सारखे उचल घेऊन जातात माझ्याकडे.
गप बसा तुम्ही.
अजिबात द्यायची नाही आता इथून पुढं. आणि मी बी सांगते त्या पाहुण्यांना.
हो वहिनी गप बसा.
काय का बसा
पण वहिनी वहिनी तुम्ही बी लाव थोडं लक्ष देत नाही अजिबात.
आता, काय बारक्या पोरांवर काय चोवीस तास हिंडू का संग?
जा घरात ना हलवत द्यायचं नाही ह्या माणसाला.
तेवढंच राहिलं, बांधून ठेवावं लागल आता मला.
ए अरे नाही नाही
हे ए चला आपले,
निघ निघ
नाही घरी चल.
चला चला, ते बघ ते आपलं ते चला.
जा.
जा, म्हणजे तुम्ही उठा इथनं.
यायला तुझ्या
आम्ही काय
लय काल
आणि अजिबात परत दिसायचं नाही माझ्या नवऱ्या बरोबर.
आमच्या केसाला कोण असत
खिशात कोटरा असते, द्या इकडं. आणि काय ती देतात पाहुणं पैसे नंतर ही तुम्ही एका फुकटची प्यायला.
घेतले वहिनी
यायला कशाला द्यायची पट्टा?
दे इकडं.
हे कुठे गेले?
उठा तुम्ही.
जाते मी तिकडं, जातो मी बाबा.
हे ऐक ना.
बघ वहिनी बघ तिकडं.
हा उठा की जरा लाजा जरा, घरी चला उठा.
तुम्ही जा.
काम त्या भटीचं काम करायचंय, चला. काय बाबा हे नशिबाला आलंय पहाटेपासून थपत बसायचं.
पहाटेपासून चिखल तुडवायचा, दोन दोन हजार इट थापायची, परत लावायची.
काय आता गारटा तर लय पडलाय बाबा मैंदळा.
गार गारट्याच काय करावं लागतंय आता.
हम्म सगळ्या एक एक दिमी लावून घेते.
धर लाव काना काना. हा.
ए राणे, ए पैसे दे ना जरा, शंभर रुपये.
काय काय
शंभर रुपये दे ना.
पैसे नाहीत माझ्याकडं,
ऐक ना, अरे सकाळी बघितल्या तुझ्याकडं.
बघितलं गेलं खर्चून.
ए, पैसे दे म्हणत ना तुला,
नाही म्हणते की मी पण
तुला कळतं का नाही? पैसे दे म्हणलं नाही कळत नाही तुला?
नाही म्हणलं मी तुम्हाला पैसे.
हा
कशाला उगाच येड्यासारखं करत असता? पैसे नाहीत माझ्याकडं,
अरे सकाळी बघितलं तुझ्याकडे पैसे, दे पैसे म्हणलं तर काय ग तुझी करते सारखे?
नाहीत माझ्याकडं पैसे.
हा
इथं काम धंदा करावं लागतंय मला, काय मारू नका.
काम धंदा करायला लागतो मग पैसे दे मला. चल तसला हात करायला नाही, पैसे दे चल.
तुम्हाला मी सांगते, मी निघून जाईल बरं का.
संजू भाऊ का मारताय?
हा
का मारताय?
दिवसभर ती काम करते सकाळपासून उन्हाळ्यात, तिला मारताय हो तुम्ही?
काय का? अरे माझी बायको मी मारेल तोडे नाही तर काय इकडे तो कोण रे सांगणार मला?
बायको आहे म्हणून मारता का?
हा हा निघ.
अहो आम्ही पहाटेपासून काम करतोय, कशाला आणताय त्यांना?
काय झालं
पहाटेपासून काम करतोय, कशाला आणताय बिचारेला?
तुला? काय मी बोललो का?
आपण इटा लावायचं.
तुला बोललो काय मी? हा हा, निघ इथनं. हा.
पोरांना मारू नका, पोरांना का म्हणून लोकांच्या पोरांना मारत असता तुम्ही? हा
अरे काय नवरा बायको मध्ये बोलायची काय गरज आहे काय?
अहो पण काय काय ती वाईट बोलली पोरं, मला सांगा.
हा तुला पैसे तुला पैसे दे म्हणलं, दे म्हणलं का पैसे देत नाही का?
मी तुम्हाला
हाण मला ते असं बोलला हाण.
हा हो पैसे उठ उठ. जय
पडू नको, पडू नको, पडू नको.
जय.
मी पण आता निघून जाते इथनं तिकडे, त्याला नाशिक पिशिकला कोमा मिळायला मी माघारी तोंडच धावणार नाही अजिबात.
काय मुळे मुळे रडते? हा पैसे द्यायच्या नावाने बम. हे चल
काम करायचं सगळं करायचं आणि तुमच्या वरनं मार खायचा अजून आम्ही.
चापतील मग ते शानपणा करू नको. जय.
किरणी वाला ये पण जात आहे त्याच्या माग माग लगेच त्या जा करून मला मारायला लावतो. आता बघतेच मी बी, उठतय सुटतय की मारतायच मला येऊन. निघूनच जाणार आहे आता, मी राहतच नसते.
मयुरी, हे बघतेस ना तू सगळं? हे ऊस, ही केळी, ही सगळी तुझी आहे. हा
होय हो, मला ताईचा रडलेला आवाज येतोय हो.
अगं हो इथे प प प
अयो काय झालं हो तिला?
विचार काय झाला तर?
ताई काय झालं ग? ए ताई का रडते तू?
अगं बघ की ना मला ना मातीत पाड पाड मारलंय तुझ्या दाजीनं.
का ग काय झालं?
बापरे,
मी इथं इटा लावत होते, येऊन मला प्यायला पैसे मागितलं म्हणून मी नाही दिलं, म्हणून म्हणलं मला मारलंय म्हणलं.
हा
अरे बाप.
तुम्ही देता ना पैसे त्यांना,
अगं मयुरी, सारखे पैसे देतो त्याला मी.
मग तुला का मागता तरी सुद्धा पैसे ती?
लाज वाटली असेल ना परत त्या पाहुण्याला बघायचे म्हणून आलं माझ्याकडं. आणि तुला सांगते मला मारताना की ते पोरं माती ओढत होती, त्यांनी का मला सोडवाय आली तर त्यांना सुद्धा मारलंय बरोबर.
कामगारांना पण मारलं वय?
पोरं
अगं वैताग आणला या पाहुण्यानं
तुम्ही
निघून गेली,
सगळा.
बोला, कामगारांना मारलं काम होतील का?
पोरं ते निघून गेली माहिती का?
बघा बरं
आणि मला परत मारायला लागलं इथं बदा बदा.
नको नको केलंय,
त्यांच्या सगळं ते आलेला मित्र कोणते दिलीप का चिलीप आहे त्यो म्हणता वहिनीला मार मार सजा मार दिला.
कोण आहे होय दिलीप? बघा बरं तुम्ही चौकशी करा. तू रडू नकोस अजिबात.
लय वाईट आहे. मयुरी,
मी ना त्या बघणारच आहे मी त्याच्याकडे पण त्या मित्र.
वहिनी तुम्ही काळजी करू नका. मयुरी त्यांना समजव आणि आपल्या घरी घे. उठ चल.
हो तू काळजी करू नको पैशाची.
हा
तुला पैसे मागितलेत का कोणी सांग बरं?
अगं नाही पण याला काय पाहिजे काय काय नेमता पेनता आहे बाई ह्यो. दोन लेकराचा बाप आहे गेला कळत नाही बाई, परपंच कसा करायचा ती.
तू तोंडाला लागू नको आणि चार दिवस चला आता माझ्या घरी, अजिबात घरी जाऊ नकोस.
हा घे मयुरी, घे त्यांना, घे आपल्या घरी घे.
आणि तुम्ही पोरं घेऊन या मागणं.
हा करतो मी, चल चल सगळं करतो, काय करायचं चल.
हा चल तू उठ उठ चल
चला, काळजी करू नका अजिबात तुम्ही. हा अजिबात टेन्शन घेऊ नका.
लय मारले अगं इथं इथं लातानी आणि मारले.
चल, तिला दवाखान्यात न्यायला लागल आणि तुम्ही पोरं घेऊन या.
चला हा जाऊ जाऊ. हो येतो. मयुरी, वहिनी कुठे आहेत?
हा वहिनीला अहो झोपवलं तिला, हे रडून रडून डोकं दुखत होतं, मग तिला जेवण घातलंय आणि झोपवलं.
हा बर बर, थोडीशी काळजी घे त्यांची.
हो
आणि त्यांना काही लागलं हवं असेल तर कन्फर्म सांग मला फोन करून, मी गावात चाललो आहे.
हो चालतंय.
हो येऊ मग. त्यांची काळजी घे, टेन्शन घेऊ नका म्हणावं, काळजी करू नका म्हणावं. हां ओके येऊ.
हो. अहो
आता काय?
तुम्हाला काय सांगायचं,
अरे मला काय सांगायचं म्हणजे एवढी का घाबरते तू?
मी वीट वीटभट्टीवर गेलते का नाही ताईला भेटायला, तर ती दनाने सावकार ते भेटलं होतं मला.
हां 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 गेली होती. हां सावकार काय झालं? हां
मग ते असं म्हणत होतं की तू पाऊल उचललंय, ते चुकीचं उचललंय, त्याच्यात काय बघितलंय असं. मी हो
म्हणजे चेअरमनमध्ये काय बघितलंय? म्हणजे ही मजा झाली का सावकाराची?
हो हो.
हां असं डायरेक्ट बोलला तुला?
हम्म.
काय रवी केली का?
हो, तू चुकीचं केलंय, त्या राणीचं पण काही चांगलं आहे, तुझं पण काही चांगलं होणार नाही, ह्या मातीत काही असं तसं बरंच काय काय बोलत होतं.
हां हां म्हणजे सावकाराला माझा आलाय काय?
हां.
हां सावकाराला माझा आलाय? बरं तू जा, वहिनीची काळजी घे. हां मी बघतो काय असेल ते. जा जा आतमध्ये जा, लवकर जा.
अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.